प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये स्वच्छता ही सेवा अभियान राबवून घडवली स्वच्छतेची जागृती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाच्या पार्श्वभूमीवर वळसंग गावात स्वच्छता ही सेवा या विशेष उपक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. या अभियानात गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रस्ते, नाले व सार्वजनिक ठिकाणची स्व श्रमदानातून स्वच्छता केली. या उपक्रमात सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, माळकरी गणपा पाटील तसेच सुभेदार मेजर भरमन्ना विठ्ठल कोळी यांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वच्छतेच्या कार्यात सहभाग घेतला. त्यांच्या उपस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये नवा उत्साह संचारला. स्वच्छ गाव आरोग्यदायी गाव या घोषवाक्याचा जयघोष करत महिला मंडळींनी स्वच्छतेबाबत जनजागृती केली. ग्रामस्वच्छतेचा संदेश देताना त्यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत गावकऱ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. गावातील स्वयंसेवक मंडळ, पत्रकार हनुमंत कोळी व पत्रकार मारुती कोळी यांनी या अभियानात विशेष योगदान दिले. त्यांच्या प्रयत्नामुळे उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होऊन ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामूहिक श्रमदानात भाग घेतला. या उपक्रमामुळे गावात स्वच्छतेबाबतची जाणीव अधिक बळकट झाली असून सामाजिक ऐक्य, लोकसहभाग आणि सामूहिक जबाबदारीचा अद्वितीय आदर्श वळसंग ग्रामस्थांनी निर्माण केलाय, असे समाधान गावकऱ्यांनी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.